Hello friends, welcome back to my channel. Majhi journey vlog चॅनलवरती आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आहे संडे आणि संडे स्पेशल चालू आहे आज आमचं बाहेर स्वयंपाक, चुलीवरचा स्वयंपाक. आणि हे बनवते मी भाकरी, बाजरीची भाकर, चिकनची भाजी आणि बिर्याणी. आणि ही बिर्याणी. तर फ्रेंड्स, या जेवायला बिर्याणी, चिकनची भाजी आणि बाजरीची भाकरी.
ते ओढणी रे घेऊन जायचं मध्ये. त्याच्या नांदामध्ये सांडू नको म्हणजे पण चाललं. लय भूक लागलेली पाय.
ही बनतीये चिकनची भाजी.
त्याच्या वेळ.
Hello friends, welcome back to my channel. Majhi journey vlog चॅनलवरती आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत.
आम्ही चुलीवर बनवली बिर्याणी.
चुलीवरती बनवलेली आहे बिर्याणी.
चुलीवर बिर्याणी बनवली आहे.
पप्पा असं बघा ना. पप्पाने पण मदत केली म्हणतात. असं टॉर्च घेऊन आम्ही लागला आणले शोधून बहिणीला. पप्पा ते गाणं राहू द्यायचं असतं ना, चुप गए सारे.
आणि ते फक्त.